Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
अयोध्येत राम मंदिराच्या कार्यक्रमाला संजय राऊत का जाऊ शकणार नाहीत याबाबत मंत्री दिपक केसरकर नेमकं काय म्हणाले, पाहूयात.
हे बघा, निश्चितपणे योगदान जर सगळ्यात जास्त कोणाचं असेल तर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं आहे आणि त्यांच्या कडून प्रेरणा घेऊन जे कारसेवक गेले होते, ज्याच्यामध्ये सेनेचे सैनिक होते, शिवसैनिक होते, RSSची लोकं होती, BJPची लोकं होती, सगळेच नागरिक गेलेले होते आणि सगळ्यांचंच आभार मानणे हे कमिटीने केलेलं आहे आणि प्रत्येक राजकीय पक्षाच्या अध्यक्षांना बोलवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना सुद्धा बोलवलेलं नाही, पण प्रत्येक पॉलिटिकल पार्टीच्या अध्यक्षांना बोलवलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं निमंत्रण जे आहे उद्धव साहेबांचं, ते उबाठा शिवसेनेचे अध्यक्ष म्हणून त्यांचं जाणार. दुर्दैवाने संजय राऊतजींना मिळणार नाही, त्यांनी किती प्रयत्न केलेले असले त्यांना नंतर मिळणार ज्या भेटी आहेत त्या, परंतु अध्यक्षांना मिळणार. त्यानंतर एकनाथ शिंदेसाहेब शिवसेनेचे अध्यक्ष आहेत, त्यांना मिळणार. BJPचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत, त्यांना निमंत्रण मिळणार. हे समितीने जाहीर केलं आहे. आमचा काय तो कार्यक्रम नाही, समितीचा कार्यक्रम आहे. आणि जे खासदार वगैरे आहेत राज्यसभेचे आणि त्यांना नंतरच्या तारखा त्यांच्या ठरलेल्या शेड्यूलप्रमाणे त्यांनाही निमंत्रण येणार. त्याच्यामुळे त्यांनी रागवण्याची हे नाही. बाळासाहेबांचं म्हणणं होतं की मला एक दिवस पंतप्रधान करा, मी राम मंदिर बांधून दाखवेन आणि 370 कलम हटवून दाखवेन. दोन्ही गोष्टी मोदी साहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत. खरं सर त्यांनी मोदी साहेबांचं कौतुक केलं पाहिजे, परंतु सांगायला हे मला हल्लीच कळलं आणि ते अजितदादांनी स्टेटमेंट दिल्यानंतर कळलं की आदरणीय मोदी साहेब आणि उद्धव साहेब एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करणार होते. ही बातमी लीक करण्यामध्ये मोठा वाटा हा संजय राऊत यांचा होता आणि त्यांनी पवार साहेबांना सांगितल्यामुळे ही युती ज्याला महाराष्ट्राच्या लोकांनी मतदान केलेलं होतं ही होऊ शकली नाही. आणि आता काहीही बोलायचं याला काय अर्थ नाही. त्याच्याऐवजी जरा शांत राहिला असता तर ज्या युतीला महाराष्ट्राच्या लोकांनी मतदान केलेलं होतं ती एकत्र झाले असते आणि एक चांगलं चित्रसुद्धा उभं राहिलं असतं आणि पुढच्या काळामध्ये शिवसेनेची फूटसुद्धा टळली असती. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जी व्यक्ती ह्याला जबाबदार आहे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचा नैतिक अधिकार आता त्यांना उरलेला नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.